कधीकधी असं वाटतं की इतिहास म्हणजे एखाद्या गुप्तहेराची कथा आहे, जिथे आपण वर्तमानात बसून भूतकाळातल्या रहस्यांचा छडा लावतो. आज आपण अशाच एका प्रवासावर निघालो आहोत, एका हरवलेल्या संस्कृतीच्या शोधात, जिथे सापडलेली प्रत्येक वस्तू एक पुरावा आहे आणि प्रत्येक अवशेष एक गूढ कहाणी सांगतो. चला तर मग या रहस्यात खोलवर जाऊया. प्रत्येक कथेला एक पार्श्वभूमी असते, नाही का? आणि प्राचीन संस्कृतींच्या बाबतीत तर ही पार्श्वभूमी भूगोलानेच तयार केलेली असते. जशी ही हिमालयाची अभेद्य भिंत, जिने भारतीय उपखंडाला मध्य आशियापासून नैसर्गिकरित्या वेगळं केलं. मग प्रश्न पडतो की एका महान संस्कृतीची गोष्ट सुरू तरी कुठून होते? आणि याचं उत्तर बहुतेकदा त्या मातीतच दडलेलं असतं, जिथे ती संस्कृती वाढली, फुलली. आपल्या या शोधाच्या पहिल्या टप्प्यात आपण हेच समजून घेणार आहोत, जमीन आणि तिथे राहणारे लोक यांच्यातलं ते अटूट नातं. हे बघा, भौगोलिक परिस्थिती आपल्या जगण्यावर कसा थेट परिणाम करते. डोंगराळ भागात जिथे जमीन कमी सुपीक, तिथे जीवन खडतर, शिकारीवर अवलंबून. तर दुसरीकडे मैदानी प्रदेशात सुपीक जमीन म्हणजे धान्य आणि भाज्यांची मुबलकता आणि साहजिकच सोपं जीवन. जसं एखाद्या गुन्ह्याच्या ठिकाणावरून सुरुवातीचे धागेदोरे मिळतात, तसंच भूगोलावरून आपल्याला संस्कृतीचे पहिले संकेत मिळतात. आपला भारतीय उपखंड म्हणजे या सहा प्रमुख भौगोलिक प्रदेशांनी बनलेला एक विशाल रंगमंच आहे. यातला जो सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश आहे ना, तो सर्वाधिक सुपीक होता. आणि म्हणूनच भारतातील सर्वात जुनी शहरं याच प्रदेशात वसलेली दिसतात. ठीक आहे, तर पार्श्वभूमी तर समजली. आता वळूया पुराव्यांकडे. म्हणजे इतिहासकार एखाद्या गुप्तहेरासारखे भूतकाळाचे हे तुकडे कसे जोडतात आणि एक संपूर्ण गोष्ट कशी तयार करतात? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला कसं कळतं की हजारो वर्षांपूर्वी लोक कसे जगत असतील? ह्याचं उत्तर दडलंय मागे राहिलेल्या पुराव्यांमध्ये. आणि इतिहासाचा अभ्यास म्हणजे हेच पुरावे गोळा करून त्यांचं कोडं सोडवणं.
इतिहासकारांकडे साधारणपणे तीन प्रकारची साधनं असतात. भौतिक साधनं म्हणजे त्या काळातल्या लोकांनी वापरलेल्या वस्तू. लिखित साधनं म्हणजे दगडावर किंवा इतर वस्तूंवर कोरलेले लेख. आणि मौखिक साधनं म्हणजे पिढ्यानपिढ्या एकाकडून दुसऱ्याकडे पोहोचलेल्या कथा, गाणी.
हे बघा, नाण्यांवरून त्या काळातले राजे, त्यांची आर्थिक परिस्थिती समजते. तर दगडावर कोरलेले लेख म्हणजे शिलालेख, हे तर थेट त्या काळाचा आवाजच आपल्यापर्यंत पोहोचवतात. हे असे ठोस पुरावे आहेत जे खोटं बोलू शकत नाहीत. चला तर मग आता ही सगळी गुप्तहेरीची कौशल्य वापरून आपल्या आजच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या केसकडे वळूया, आणि ती आहे आश्चर्यकारकपणे प्रगत असलेली हडप्पा संस्कृती.
हडप्पा संस्कृती किंवा सिंधू संस्कृती ही आजपासून जवळपास 4,500 वर्षांपूर्वीची एक अत्यंत प्रगत शहरी संस्कृती होती.
ही संस्कृती किती संघटित होती हे त्यांच्या शहरांच्या रचनेवरूनच कळतं. सगळं काही अगदी आखून रेखून केल्यासारखं. रुंद रस्ते जे एकमेकांना काटकोनात छेदतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारं. विचार करा, त्या काळात सार्वजनिक आरोग्याचा केवढा विचार केला गेला असेल.
त्यांच्या नियोजनाचा आणखी एक उत्तम नमुना म्हणजे ही विहीर. अगदी रोजच्या गरजेच्या वस्तू जसं की विहीर यासुद्धा किती कौशल्याने आणि विचारपूर्वक बांधल्या होत्या हे यातून दिसतं.
बरं, शहरं तर बघितली, पण त्या शहरांमध्ये राहणारे लोक कसे होते? त्यांच्या रोजच्या वापरातल्या वस्तू त्यांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या कलात्मकतेबद्दल आपल्याला काय सांगतात?
ह्या आहेत हडप्पा संस्कृतीच्या प्रसिद्ध मुद्रा, स्टिएटाईट नावाच्या दगडापासून बनवलेल्या. यावर बैल, हत्ती, गेंडा असे प्राणी आहेत आणि तो एक शिंगी प्राणी तर फारच गूढ आहे. या मुद्रांचा उपयोग व्यापारात ठसा उमटवण्यासाठी, म्हणजे एक प्रकारे सही किंवा स्टॅम्पसारखा होत असे.
त्यांची कला फक्त मुद्रांपुरतीच नव्हती. ही मातीची भांडी बघा, लाल रंगाच्या पृष्ठभागावर काळ्या रंगाने काढलेली सुंदर नक्षी, पिंपळाची पानं, माशांची खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळं. यातून त्यांचं निसर्गाशी असलेलं नातं आणि त्यांची कलात्मक दृष्टी स्पष्ट दिसते.
आणि हे आहे मोहेंजोदडोमधलं प्रसिद्ध महास्नानगृह. हे स्नानकुंड प्रचंड मोठं होतं, जवळजवळ 12 मीटर लांब, 7 मीटर रुंद आणि 2.5 मीटर खोल. पाणी झिरपू नये म्हणून आतून पक्क्या विटांनी बांधलेलं. याचा वापर नक्कीच एखाद्या मोठ्या सार्वजनिक धार्मिक कार्यक्रमासाठी होत असावा.
इतके सगळे पुरावे मिळाल्यानंतरही या कथेचा शेवटचा आणि सगळ्यात रंजक भाग अजून बाकी आहे. एक असं रहस्य जे आजचे आधुनिक गुप्तहेर सुद्धा सोडवू शकलेले नाहीत.
आपल्याला त्यांच्या मुद्रांवर आणि भांड्यांवर हजारो लेख सापडले आहेत, पण त्यांची भाषा, त्यांची लिपी आपण आजही समजू शकलेलो नाही. त्यांचे विचार, त्यांच्या कथा, त्यांचं ज्ञान सगळं काही या न उलगडलेल्या चिन्हांमध्ये बंद आहे.
आणि मग जाता जाता मनात हाच एक विचार राहतो, हजारो वर्षानंतरही ही रहस्यमयी लिपी आपल्याला नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे? या प्रश्नाचं उत्तर कदाचित इतिहासाच्या कोणत्यातरी पानांमध्ये आपली वाट पाहत असेल.